पाय फोल्ड. फास्ट फास्टमध्ये काउंटिंग करायचं. ह्या एक्झरसाईजने बेली फॅटसोबत तुमचे छातीचे इंचेस पण प्रॉपर कमी होतात. ज्यांना फास्ट करायचं त्यांनी फास्ट करा, ज्यांना स्लो करायचं त्यांनी स्लो करा, ज्यांना बेली जास्त आहे त्यांनी फास्ट करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Relax. यानंतर श्वास भरून घ्या. 1 सिटअप्स आणि 5 टचिंग क्रॉस, जेणेकरून सेंटर बेली फॅट कमी झालं पाहिजे. येस, 1 सिटअप्सचे मी 10 काउंटिंग घेणार, तुम्हाला 5 5 काउंटिंग करायचं आहे, जेणेकरून तुमचे 50 काउंटिंग सहज होऊन जातात. डावी साईड, उजवी साईड. आता फक्त पहिल्यांदा उजवी साईड. 1, येस, तुम्हाला क्रॉस टचिंगची काउंटिंग घ्यायचं आहे. 2, मी फक्त सिटअप्सची घेणार. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. श्वास भरून घ्या. खूप थकवा येतो. काउंटिंग 50 झालेले आहेत.
काउंटिंग जास्त झालेली आहे, त्यासाठी 1 मिनिट रेस्ट घ्या सर्वांनी. 1 मिनिट रेस्टच्या नंतर तुम्ही सेम अपोजिट करू शकता. येस, 5 टचिंग क्रॉस घ्यायचं आहे. 2, 2 घ्या 5 टचिंग क्रॉस. फास्ट फास्टमध्ये घेऊ शकता, सेंटर बेली फॅट कमी होतं. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आम्ही सर्वांनी गोविंदाचे सॉन्ग लावून ह्या एक्झरसाईज केलेले आहे. तुम्ही पण कोणतेही तुमच्या आवडीनुसार सॉन्ग लावू शकता आणि डेली प्रॅक्टिस करा. याने तुमच्या शरीरावरची पूर्ण चरबी गायब होते. येस, आता यानंतर श्वास भरून घ्यायचा आहे. अल्टरनेट चेंज. अल्टरनेट चेंजमध्ये सिटअप्स नाही आहे, फक्त क्रॉस टचिंग आहे. Side by side. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा. दररोज प्रॅक्टिस करा आणि वेट लॉस करण्याचा प्रयत्न करा. Bye bye.
Fitness राहण्यासाठी सेम अपोजिट घ्या. 1 sit-ups, 5 touching ups. 2, 3, 4, count करते, काउंट करते. 5, 6. मॅम, हा पाय असा घेण्यापेक्षा असा. डान्स कर लेती. 8, 9,
10.
आवडीचं गाणं आहे त्याच्या आंटीचं. सिटअप्स नाही आहे, सिटअप्स नाही आहे, सिटअप्स नाही आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. पायावर घ्यायचं.
हा पण भाग.
1, yes, 2,
दोन्ही हाताने पकडून घ्या. 3, yes, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. सूर्यनमस्कार स्पर्धा 2 फेब्रुवारीला आहे. फक्त डेट मागे पुढे.